बाय.
जॉईन व्हा पटपट लाईव्हला सगळ्यांनी. चला, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती सर्वांचं.
मी आता शाळेत जाणार आहे बाबा.
जॉईन व्हा पटपट लाईव्हला, चला.
मी तू मम्मी असणार.
गणेश दादा, हाय गणेश दादा, आवाज येतोय माझा? गणेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करा. गणेश दादा, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे. दराडे गणेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. एक लाईव्हला लाईक करा. आणि कुठून बोलताय गणेश दादा तुम्ही?
सांगतंय, खरं सांगते संत
गणेश दादा म्हणतात बुलढाणा. अरे वा, बुलढाण्यावरून बोलताय गणेश दादा. झालं का तुमचं जेवण? सचिन दादा, गुड आफ्टरनून. सचिन दादा, व्हेरी गुड आफ्टरनून. लाईव्हला लाईक करा. सचिन दादा, झालं जेवण तुमचं सचिन दादा? सचिन दादा, you are looking beautiful. Thank you, thank you so much. Sachin दादा, झालं तुमचं जेवण? लाईव्हला लाईक करा. म्हणजे मला एक लाईव्हला लाईक दिसतं, मला झिरो दिसतो इथे लाईव्हला लाईक. सचिन दादा म्हणतात हो, जेवण झालेलं आहे. ओके, कसे आहेत तुम्ही सचिन दादा? मजेत आहात का? घरचे कसे आहेत सचिन दादा? गणेश दादा बोला, मी तुम्हाला विचारलं गणेश दादा की तुमचं जेवण झालं का म्हणून. गणेश दराडे दादा. सचिन दादा एकदम मस्त. अच्छा, घरचे कसे आहेत मग? जॉबवर आहेत का कुठे आहेत? घरी आहात का कुठे बाहेर आहात सचिन दादा तुम्ही? सचिन दादा, गावी आल्यानंतर घरी या. तुम्हीच या आता लक्ष्मी आईच्या यात्रेला शिंदेवाडीच्या.
Good morning. ABCC म्हणून. मम्मी, तू तिसरं तिसरं काय म्हणू teacher? A B C D A I C B A
सचिन दादा, बाहेर आहे मी, रांगे कमी आहे मला. रांगे कमी, रेंज कमी आहे का तुम्हाला? अच्छा. ओरडू नको, आई झोपली. काय ओरडू नको कृष्णा, ओरडू नको. हा, नाही नाही ओरडायचं नाही. सचिन दादा बाहेर, अच्छा, रेंज प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. आवाज ब्रेक होतोय, अच्छा. समाधान, हाय समाधान, कसं आहेस तू? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. थोडा वेळ शांत बस ना. समाधान, झालं का तुझं जेवण? वैभव दादा, लाईक डन, धन्यवाद वैभव दादा. गणेश दादा, ऍड करा. काय ऍड करू? काय ऍड करायचंय गणेश दादा? काय ऍड करायचंय? कशाला ऍड करायचंय? काय? कोणाला ऍड करून घ्यायचंय गणेश दादा? समाधान, ब्लॉक नंबर काढ. आई, मी फोन करत होतो तुम्हाला, तुम्ही काढले का ब्लॉक नंबर माझा? मी किती मिस कॉल केले तुम्हाला बघा, किती फोन केलेत. व्यस्त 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 लागले, व्यस्त व्यस्त, मग परत समजलं की अरे, ब्लॉक लिस्टला आपलाच नंबर आहे. गणेश दादा, मला कशाला ऍड करायचं? सबस्क्राईब करा ना तुम्ही गणेश दादा मला, तुम्ही आपोआप ऍड होताय मला. गणेश दादा, नवीन आहात का माझ्या चॅनलवर? गणेश दादा, तुम्ही कुठून आहे? मी पुण्यामधून बोलते, माझं माहेर फलटण आहे. हा, मग तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. धर कृष्णा. ओ, तू सोपं नको घालू. देते. धर. नाही नाही भेटणार आता. आईने कुठे ठेवलेत मला माहित नाही. भाजी चपाती ते बाकीच्यांना पण ठेवल्यात ना, पप्पाला आणि बाबांना.
गणेश दादा, केला ना. ठीक आहे, ठीक आहे. समाधान मी काढलाय. बरं बरं, ठीक आहे. करते कॉल. एक सेकंद, करते समाधान कॉल मी लाईव्ह झाल्यावरती. अहो, कालवलेली नाही ग साऊ, एवढं कुठं नसतं. बाकीच्यांना राहू दे जरा. आय ओरडेल मला. कमेंट करा, कमेंट बंद करू नका. ही मला पोरं सांभाळत सांभाळत लाईव्ह घ्यावी लागते. पोरांना खायला वगैरे देऊन लाईव्ह घ्यावं लागते. ती काय एवढं लवकर झोपणार नाही आता. धर, चल. खाऊ दे रे आणि सांडू नको खाली सावी. तुला पाहिजे? हा, जाऊ दे मग, चल. शांत बस मग. पे, तुला दिलेलं दूध ते पे. हा, येते ना मी. थोडा वेळ राहू दे. घेऊन आले मी तुला, हातरून टाकायला घेऊन आले. झोप थोडा 15 मिनिट. 15 मिनिटं पण नाही झाले अजून. कमेंट करा पटकन. थोडा वेळ थांब मी म्हणते ना तुला, कळतंय का? ठीक आहे, नको तर जा. ये इथं, इथं झोप, चल. इथं झोप मग, चल. एवढं मुलांना रागू नका. तो करतोय तसा. अयो, चावला मला. लय दात तुझं वळवळ करायला लागली.